आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया यांचे संस्थापक अभिलाल दादा देवरे हे 8 दिवसापासून अमरण उपोषण करत आहात त्यांच्या परिवारासहित. तर भारतीय सर्व धर्म समभाव भारतीय राज्य संघटनेच्या आधारावर कलम क्रमांक 14 समानतेचा हक्क, कलम क्रमांक 16 सार्वजनिक रोजगारातील समान संधी व कलम क्रमांक 19A, 19B, 19G अभिव्यक्ती, एकत्र येणे व व्यवसाय स्वातंत्र्य, कलम क्रमांक 21 जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य, कलम क्रमांक 21A शिक्षणाचा अधिकार, कलम क्रमांक 23 बळजबरी मजुरीविरुद्ध बंदी, कलम क्रमांक 39 व 41 समान कामास समान वेतन व रोजगाराची हमी. तर शासनाने आमची 8 दिवसापासून अजून दखल घेतलेली नाही आहे. आमच्यासाठी अभिलाल दादा देवरे हे 8 दिवसापासून अमरण उपोषण करत आहात. अन्नत्याग व परिवाराचा सुद्धा त्याग केलेला आहे त्यांनी. तर विरुद्ध पार्टीचे राहुल गांधी, उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार यांनी सुद्धा आमची दखल घेतलेली नाही. तर त्यांनी कृपया करून आमची दखल घ्यावी. ज्यांना संविधान मान्य असेल ते आम्हाला पाठिंबा द्यायला येतील व आमचा कायमस्वरूपी रोजगार प्राप्त करून द्यावा, हीच मी नम्र विनंती करते आणि इथंच थांबते.